जिल्हा परिषद Amravati अंतर्गत स्वच्छ भारत मिशनद्वारे स्वातंत्र्य अमृत महोत्सव वर्षानिमित्त जिल्ह्यातील गावांमध्ये कुटुंब स्तरावर सर्व प्रकारच्या कचऱ्याचे वर्गीकरण, सांडपाणी व घनकचरा व्यवस्थापन इत्यादी बाबत गावागावात स्वच्छता चित्ररथ यात्रेद्वारे जनजागृती करण्यात येणार आहे. तसेच कुटुंब स्तरावर घर तेथे शोष खड्डा या उपक्रमाची सुद्धा व्यापक जनजागृती या रथ यात्रेद्वारे करण्यात येणार आहे. स्वच्छता चित्ररथ यात्रेसोबतच गाव स्तरावर कार्यरत स्वच्छाग्रही, ग्रामसेवक, सरपंच, गट समन्वयक, समूह समन्वयक, ग्रामपंचायत सदस्य यांच्या माध्यमातून गाव स्तरावर कोपरा बैठकीच्या माध्यमातून कुटुंब स्तरावर घनकचऱ्याचे ओला, सुका व न कुजणारा कचरा याप्रमाणे वेगवेगळा गोळा करण्याबाबत मार्गदर्शन करण्यात येणार आहे. Amravati जिल्ह्यात एकूण 14 तालुके असून जिल्हा स्तरावरून एकूण 7 स्वच्छता चित्ररथाचे नियोजन करण्यात आले आहे. 2 तालुक्यांकरिता एक चित्ररथ याप्रमाणे एकूण 7 चित्ररथास मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद Amravati अविश्यांत पंडा यांनी हिरवी झेंडी दाखवून रवाना केले. हा चित्ररथ गावागावात जाऊन सांडपाणी व घनकचरा व्यवस्थापन, शोषखड्डा, ओला सुका व न कुजणारा कचरा वेगवेगळा गोळा करणे इत्यादी बाबत जनजागृती करणार असून सदरच्या रथ यात्रेचा समारोप राष्ट्रपिता महात्मा गांधी यांच्या जयंती दिवशी 2 ऑक्टोबर 2021 रोजी होणार आहे. सदर चित्ररथ यात्रेला हिरवी झेंडी दाखवून रवाना करणे याकरिता पाणी व स्वच्छता विभागाचे विभाग प्रमुख श्रीराम कुलकर्णी, ज्ञानेश्वर घाटे, प्रीती सिनकर इत्यादी अधिकारी व कर्मचारी उपस्थित होते. अनिकेत ठाकरे, Vidarbha news, Amravati.